नमस्कार. मराठी व्याकरणातला एक खूप महत्वाचा नियम म्हणजे संधी. आता संधी म्हटलं की अनेकांना जरा विषय किचकट वाटतो, पण खरं सांगायचं तर तो खूपच सोपा आणि अगदी लॉजिकल आहे. चला तर मग आज आपण हाच नियम एकदम सोप्या पद्धतीने समजून घेऊया. कधी विचार केलाय का की कुठलाही शब्द कसा तयार होतो? आपण शब्दांची फोड करू शकतो का? जर आपल्याला हे कळलं की शब्द जोडले कसे जातात, तर व्याकरण आपोआपच सोपं वाटायला लागतं. आणि संधी म्हणजे नेमकं हेच, शब्द जोडण्याचा एक नियम. आज आपण काय काय बघणार आहोत, तर सगळ्यात आधी संधी म्हणजे काय ते समजून घेऊ, मग त्याचे मुख्य प्रकार कोणते आहेत ते पाहू, त्यानंतर स्वरसंधी आणि त्यातल्या दीर्घादेश नियमावर लक्ष देऊ आणि सगळ्यात शेवटी परीक्षेमध्ये आलेले काही प्रश्नही सोडवून बघू. चला तर सुरुवात करूया. ठीक आहे, तर सगळ्यात पहिला आणि महत्वाचा प्रश्न, संधी म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा दोन शब्द शेजारी येतात ना, तेव्हा काय होतं? पहिल्या शब्दाचा शेवटचा आवाज म्हणजे वर्ण आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला आवाज, हे दोन्ही एकमेकांमध्ये मिसळतात आणि त्यातून एक नवाच वर्ण तयार होतो. हे जे वर्णांचं एकत्र येणं आहे ना, त्यालाच संधी असं म्हणतात. ही जी प्रक्रिया आहे ती आपण या चार सोप्या पायऱ्यांमध्ये बघू शकतो. एक पहिला शब्द आहे, एक दुसरा शब्द आहे, त्या दोघांमधले काही वर्ण एकत्र येतात आणि झाला आपला एक नवीन जोडशब्द तयार. अगदी सरळ आहे नाही का? बरं, आता पुढे जाऊया आणि बघूया की संधीचे मुख्य प्रकार कोणते आहेत. कारण कोणते वर्ण एकत्र येत आहेत यावरून संधीचा प्रकार ठरतो. म्हणजे स्वर एकत्र येत आहेत की व्यंजन यावर सगळं अवलंबून असतं.
संधीचे मुख्य तीन प्रकार आहेत. पहिला आहे स्वरसंधी. नावाप्रमाणेच इथे एक स्वर दुसऱ्या स्वरासोबत एकत्र येतो. दुसरा आहे व्यंजनसंधी, जिथे एका व्यंजनापुढे स्वर किंवा व्यंजन येतं. आणि तिसरा आहे विसर्गसंधी, जिथे विसर्गाच्या पुढे स्वर किंवा व्यंजन येतो. आज आपलं लक्ष असणार आहे पहिल्या प्रकारावर, म्हणजेच स्वरसंधीवर.
तर आज आपण ह्या तीन प्रकारांपैकी सगळ्यात जास्त वापरल्या जाणाऱ्या प्रकाराबद्दल बोलणार आहोत आणि तो म्हणजे स्वरसंधी.
आता या स्वरसंधीचे सुद्धा पाच उपप्रकार आहेत, ज्यांना आदेश म्हणतात. आदेश म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणं. हे पाच आदेश आहेत: दीर्घादेश, गुणादेश, वृद्धादेश, यणादेश आणि अयादी आदेश. आज आपण यातल्या पहिल्या प्रकारावर म्हणजेच दीर्घादेशावर लक्ष देणार आहोत.
दीर्घादेश नियम समजून घेण्यासाठी एक संकल्पना खूप महत्वाची आहे आणि ती म्हणजे सजातीय स्वर. हे सजातीय स्वर म्हणजे काय हे एकदा कळलं की दीर्घादेश नियम अगदी सोपा वाटेल.
तर सजातीय स्वर म्हणजे असे स्वर ज्यांचा उच्चार एकाच जागेतून होतो, म्हणजे एकाच फॅमिलीचे मेंबर आहेत असं समजा. उदाहरणार्थ अ आणि आ किंवा ई आणि ई ही एक जोडी आहे आणि उ व उ ही तिसरी जोडी. हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे बरं का.
आणि इथेच दीर्घादेशाचा एकदम साधा सोपा नियम येतो. जेव्हा दोन सजातीय स्वर म्हणजे एकाच फॅमिलीचे स्वर एकमेकांसमोर येतात, तेव्हा त्या दोघांबद्दल त्यांच्याच जातीचा एक मोठा म्हणजेच दीर्घ स्वर तयार होतो. यालाच दीर्घादेश किंवा दीर्घत्व संधी असंही म्हणतात.
चला आता एक उदाहरण बघूया, म्हणजे नियम लगेच लक्षात येईल. समजा शब्द आहेत देव आणि आलय. देव या शब्दाच्या शेवटी व आहे, म्हणजे त्यात अ हा स्वर लपलेला आहे. आणि आलय शब्दाची सुरुवात होते आ या स्वराने. आता अ आणि आ हे सजातीय स्वर आहेत. आपल्या नियमानुसार हे दोन्ही मिळून काय तयार होणार? तर एक दीर्घ स्वर म्हणजेच आ.
आणि म्हणूनच देव आणि आलय हे शब्द एकत्र येऊन देवालय हा शब्द तयार होतो. पाहिलत, तो जो अ आणि आ मिळून आ तयार झाला, तो देवमधल्या व ला लागला आणि शब्द बनला देवालय. चला अजून एक उदाहरण बघूया, म्हणजे नियम आणखी पक्का होईल. महिला अधिक आश्रम. इथे महिलाच्या शेवटी आ आहे आणि आश्रमच्या सुरुवातीलाही आ आहे, म्हणजे दोन सजातीय दीर्घ स्वर एकत्र आले. मग नियमाप्रमाणे आ अधिक आ मिळून सुद्धा आज तयार होतो.
आणि त्यामुळेच महिला आणि आश्रम हे शब्द मिळून महिलाश्रम हा एकच शब्द तयार होतो. नियम अगदी स्पष्ट आहे. आता जरा ई आणि ई या सजातीय स्वरांची जोडी बघूया. शब्द आहेत गिरी आणि ईश. गिरीमध्ये ऱ्हस्व ई आहे, म्हणजे पहिली वेलांटी, आणि ईशमध्ये दीर्घ ई आहे. हे दोन्ही सजातीय स्वर एकत्र आल्यावर त्यांच्याबद्दल एकच दीर्घ स्वर म्हणजेच ई तयार होईल.
आणि याचा परिणाम आपल्याला गिरीश या शब्दात एकदम स्पष्ट दिसतो. गिरीमधली जी पहिली वेलांटी होती ती जाऊन गिरीश शब्दात दुसरी म्हणजेच दीर्घ वेलांटी येते. हा बदलच आपल्याला सांगतो की इथे संधी झालीये. म्हणून गिरी अधिक ईश बरोबर गिरीश.
तर आता आपण जे काही शिकलो ते स्पर्धा परीक्षांमध्ये कसं विचारलं जातं ते बघूया. ज्ञानाची खरी कसोटी तर इथेच लागते, बरोबर? हा बघा, MPSC 2018च्या मुख्य परीक्षेत आलेला प्रश्न आहे. सरळ सरळ विचारलंय, दोन सजातीय स्वर एकत्र आल्यास कोणती संधी होते? हा प्रश्न थेट आपण जो नियम शिकलो त्यावरच आहे.
आणि याचा उत्तर अगदी सोप्पा आहे, दीर्घत्व संधी. आपण आत्ताच पाहिलं की दोन सजातीय स्वर एकत्र आल्यावर त्यांच्याबद्दल एकच दीर्घ स्वर तयार होतो, म्हणून याला दीर्घत्व संधी किंवा दीर्घादेश संधी असं म्हणतात. आता हा एक दुसरा प्रश्न बघूया 2017च्या टायपिस्ट परीक्षेमधला. विद्या प्लस अर्थी या शब्दांची योग्य संधी ओळखायला सांगितली आहे.
इथे बघा, विद्यामधला आ आणि अर्थीमधला अ हे दोन्ही सजातीय स्वर आहेत. आपल्या नियमाप्रमाणे आ आणि अ एकत्र येऊन दीर्घ स्वर आ तयार होतो आणि योग्य शब्द बनतो विद्यार्थी. तर आज आपण संधी म्हणजे काय आणि त्यातला दीर्घादेश नियम कसा काम करतो हे समजून घेतलं. हे नियम फक्त शब्द जोडत नाहीत, तर त्यांच्या मागे एक सुंदर तर्कशास्त्र आहे. मग काय वाटतं, भाषेचे हे नियम अवघड आहेत की तिच्या सौंदर्याचा एक भाग आहेत? विचार करायला नक्कीच हरकत नाही.